तुम्ही ज्या मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय, म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते. ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही.
आलेला आहे. संजय राऊत यांचा निषेध जो आहे तो आंदोलन या ठिकाणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. ठाण्यातील आनंद आश्रम या ठिकाणी आपण आहोत. पाहू शकता संजय राऊत यांनी केलेल्या
ठाण्यात नाराजी म्हणजे ठाणे यांच्या बापाचं आहे का? ठाणे शिवसेनेचं आहे, बाळासाहेब ठाकरेंचा आणि आनंद दिघे यांच्या शिवसेनेचं, यांच्या शिवसेनेचं नाही. मी अत्यंत जबाबदारीनं कालचं विधान केलं आहे आणि त्याच्यामुळे ज्यांना मिरच्या लागायच्या आहेत त्या लागलेल्या आहेत. तुम्ही आनंद दिघे साहेबांचा फोटो हा मोदीपेक्षा मोठा घ्या ना. हा मोदीला मोठं ठरवून किंवा बाळासाहेब ठाकरेंना छोटं ठरवून तुम्ही जे काय करताय ही भारतीय जनता पक्षाची एक रणनीती आहे. बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व खुजं करायचं या महाराष्ट्रात आणि देशामध्ये. एक लक्षात घेतलं पाहिजे, काल ज्यांनी माझा निषेध केला मी त्यांचं स्वागत करतो. हे कोण आहेत? हे सगळे गद्दार आहेत. हे सगळे एक नंबरचे शिवसेनेतून बाहेर पडलेले गद्दार आहेत. गद्दारांनी निष्ठावंत, देशभक्त आणि महाराष्ट्र धर्माचं पालन करणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव घ्यायचं त्यांना अधिकार नाही. बाकी सोडूनच द्या, हे त्यांच्या नावाचं राजकारण करतायत. आनंद दिघ्यांनी आमच्या कधी शिवसेना विकली नाही. व्यापाऱ्यांना, बिल्डरांना, शहा मोदी यांच्यासारख्या राजकीय व्यापाऱ्यांच्या पायावर आनंद दिघ्यांनी कधी शिवसेना ठेवली नाही. आनंद दिघ्यांवरती अनेक संकट आली, त्यांना टाडाही लावला, म्हणून ते शेपूट घालून त्यांनी पक्षांतर केलं नाही गांडूसारखं. हे जे स्वतःला दिघ्यांचे शिष्य वगैरे समजतायत ना, त्यांनी कधीही आनंद दिघे साहेबांनी त्यांच्याने माझे आमचे सगळ्यांचे संबंध होते चांगले. हे कालची पोरं आहेत सगळी, हां, हे बाहेर उभे राहणारे रस्त्यावरची पोरं आहेत सगळी ही. हे आता काल आले ना ते, हे टेंभीनाक्याच्या बाहेर टपोरी करणारे सगळे पोरं आहेत, त्यांना आतमध्ये प्रवेश नव्हता.
आनंद दिघे हे ठाकरे परिवारातले आणि शिवसेना परिवारातले एक महत्त्वाचे सदस्य आणि घटक होते. ठाकरे परिवाराचा आदेश त्यांनी कधी मोडला नाही. मग ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा जेव्हा कार्याध्यक्ष झाले उद्धवजी त्यानंतर उद्धव ठाकरे असतील, त्यांनी सातत्यानं मातोश्रीशी आपली निष्ठा कायम ठेवली. हे आता जे आहेत नाही स्वतःला शिवसेना शिवसेना म्हणून घेणारे लफंगे आणि चोर, हे धंदे कधी आयुष्यात माननीय आनंद दिघे यांनी कधी केले नाहीत.
नाही राऊतसाहेब, तुम्ही टाडाचा उल्लेख केला. जे तुमच्यावर आता टीका करतायत किंवा तुमचा निषेध करतायत ते म्हणतात की राऊत यांच्या मुलाखतीनंच दिघे साहेबांना टाडा लागला.
पण असं कधी आनंद दिघे साहेबांनी म्हटल्याचं माझ्या लक्षात नाही आहे की संजय राऊतांमुळे मला त्रास झाला. अजिबात नाही. आम्ही त्यांना तुरुंगात भेटायला जात होतो सातत्यानं. सुटल्यावरती ते माझ्या इथे घरी आले होते. राजकारण ह्यांना कळत नाही. त्याच अटकेनं आनंद दिघे धर्मवीर झाले.